तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ त्या ठिकाणी घेत आहेत आणि तुम्ही फक्त बघत राहा पुढे काय काय होणार आहे. बहुतांशी अपक्ष आमदार सत्तेला पाठिंबा देत असतात, विरोधी पक्ष नेत्याला पाठिंबा देणारा मी बहुतेक पाहिलाच असत. आणि आम्ही जवळून पाहतो की आम्हाला सुद्धा कळलं पाहिजे की चार हजार कोटी कशाला म्हणतात, एवढा निधी या ठिकाणी आलेला आहे. त्यामुळं जे काही मुद्दे आहेत ना ते वेगळे आहेत. म्हणलं ना जरांगे पाटील साहेबांना उपोषण करण्याची परत वेळ येणार नाही, अशा पद्धतीचा या ठिकाणी निर्णय होणार आहे. या रस्त्यावरती तुम्ही पण फिरत होता, कुठं गुलाल लावून कधी काय गर्दी गर्दी वगैरे दिसली दिसली का काय? जर पंचावन्न हजाराचं मताधिक्य घेऊन जर एखादा उमेदवार निवडून आला असेल, त्या रोडवरती उभा राहायला जागा पुरायला नाही पाहिजे, एवढा खुला आला, एवढा जल्लोष व्हायला पाहिजे. तसं झालंय का काय? सगळा सल्ला मसलत करत. आणि जर मला अशी वेळ आली किंवा माझ्याबद्दल नाराज आहेत, मला नकोच माझं नेतृत्व, मी माझ्या पार्टीत एखादं नेतृत्व नवीन तयार करेन आणि त्या ठिकाणी त्याला पाठिंबा देऊन त्याला निवडून आणून, परंतु मला इकडे तिकडे जाण्याचा काय प्रश्न उद्भवत नाही, त्याच्या बाबतीत कधी काळजी करू नका. नव्याण्णवला माझी निवडणूक झाली, निसटता पराभव त्या दोन हजार चारला मी आमदार झालो. आमदार झाल्यानंतर माननीय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांचा आम्ही प्रचारही केलेला होता त्यावेळेस राणे साहेबांवर. शेवटी राणे साहेबांची माझी त्यावेळेस जवळीक होती. मुळात मी शिवसेनेचा कार्यकर्ता असताना राणे साहेबांचं माझं जास्त चांगलं होतं, राणे साहेबांबरोबर आम्ही गेलो. त्यानंतर ज्यावेळेस राणे साहेबांच्या काय अडचणी निर्माण झाल्या त्यावेळेस राणे साहेब म्हणले की तुला ज्या पद्धतीनं तुला राजकारण करायचं तुझ्या तू बार्शीमध्ये राजकारण कर. परत एकदा या ठिकाणी माननीय गोपीनाथ मुंडे साहेबांवरती चर्चा झाली. गोपीनाथ मुंडे साहेब मला त्यावेळेस म्हणाले होते की राजाभाऊ तुम्ही रवींद्र गायकवाडांचा प्रचार करा, बाकीचं मी तुम्हाला भारतीय जनता पार्टीतनं मी ही जागा सोडवून घेऊन मी तुम्हाला उमेदवारी देतो. परंतु दुर्दैव मुंडे साहेबांच्या बाबतीमध्ये दुर्घटना घडली, त्यामुळं मी शिवसेनेमध्ये त्या ठिकाणी गेलो. आणि शिवसेनेमध्ये गेल्यानंतर आपल्या सगळ्यांनाच माहित आहे की भगवंताच्या ग्राउंडवर माझ्या बाबतीमध्ये काय घटना घडली. त्यामुळं फडणवीस साहेबांचे माझे चांगले संबंध होते आणि फडणवीस साहेबांची माझी दोन हजार चार चारच्या काळामध्ये अत्यंत जवळीक होती. त्यामुळं फडणवीस साहेबांनी मला सांगितलं की राजाभाऊ आमच्याबरोबर काम करायला तुम्हाला आवडेल का? मी म्हणलं निश्चितपणानं, फक्त बार्शी तालुक्याच्या विकासाच्या बाबतीमध्ये काम करा. दुसरा मुद्दा, ज्यावेळेस निवडणुका झाल्या, मी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली, त्यावेळेस आघाडीचं सरकार आल्यानंतर माझ्या बाबतीमध्ये पवार साहेबांनी मला निरोप दिलेच होते, ताईंनी पण निरोप दिले होते, परंतु मी ज्या जागेवर होतो त्या जागेवरच व्यवस्थित होतो. आणि माझ्या माहितीप्रमाणे बहुतांशी अपक्ष आमदार सत्तेला पाठिंबा देत असतात, विरोधी पक्ष नेत्याला पाठिंबा देणारा मी बहुतेक पाहिलाच असत. आणि त्यामुळं मला काय कुठली कशाची आवश्यकता नाही, काय नाही, मी माझ्या जागेवरती छानपैकी या ठिकाणी काम करतोय. आणि जे या ठिकाणी हवा केली जाते किंवा जे मगाच म्हणलं टुर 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 केली जाते. आणखीनही मी सांगू इच्छितो की काही जे मुद्दे आहेत, मी प्रामाणिकपणाने सांगतो की हे जे मुद्दे समोर प्रामुख्यानं आम्हाला आढळलेले आहेत, मला असतील तालुका पातळीवर किंवा राज्य पातळीवर किंवा देश पातळीवर, माननीय या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब उद्याच तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ त्या ठिकाणी घेत आहेत आणि तुम्ही फक्त बघत राहा पुढे काय काय होणार आहे. त्याच्यामुळं कोण कुठला पक्ष राहतंय कुठला नाही हे तुम्हाला काळ ठरवण. फक्त मुद्दा एवढाच आहे की माझ्या आयुष्यामध्ये मला पण जेवढं कळतंय की आज बार्शी तालुक्याला चार हजार कोटीपर्यंतचा निधी या ठिकाणी एकवीस महिन्यामध्ये बांधून आपण आणू शकतो. त्याच पद्धतीनं राज्यामध्ये सगळ्यात जास्त निधी खर्च करणार, सगळ्यात जास्त कामं करणार हे शिंदे साहेबांच्या या ठिकाणी नेतृत्वाखालचं माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा आणि पंतप्रधानांच्या आशीर्वादानं मार्गदर्शनातून काम करणारं हे सरकार ठरलेलं आहे. आणि एवढा निधी, एवढा खर्च कुणीच केलेला नाही. आणि आम्ही जवळून पाहतो की आम्हाला सुद्धा कळत नाही की चार हजार कोटी कशाला म्हणतात, एवढा निधी या ठिकाणी आलेला आहे. त्यामुळं जे काही मुद्दे आहेत ना ते वेगळे आहेत. या ठिकाणी विकासाची अडचण नाही, कुणाबद्दल कुणी दुखवण्याचा मुद्दा नाही. मुद्दे हे फक्त आहेत की समाजाचे मुद्दे आणि प्रामुख्यानं जो चौतीस टक्के समाज आहे या राज्यामध्ये, जो चौतीस टक्के समाज आहे राज्यामध्ये, त्या समाजाचा मुद्दा या ठिकाणी. आणि ही चाळीस वर्षापासूनची दगदग या ठिकाणी या राज्यामध्ये. त्यामुळं असं जर एखादा समाज पेटून जर उठला तर मग कुठली ताकद काय करू शकत नाही, कुठला पक्ष पण काय करू शकतो करत नाही. ह्याची जाणीव माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितपणा नाही. आणि ह्याच्यावरती मी मगा सांगितलं की सकारात्मक निर्णय घ्यायला भारतीय जनता पार्टी, शिंदे साहेब, अजितदादा खंबीर आहेत. या ठिकाणी पंतप्रधानांपर्यंत हा विषय गेलेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर मी मगाच म्हणलं ना, जरांगे पाटील साहेबांना उपोषण करण्याची परत वेळ येणार नाही, अशा पद्धतीचा या ठिकाणी निर्णय होणार आहे. त्याच्यामुळे कुणी इकडं तिकडे जाण्याचा आणि नाराजी, आता मी मगाच म्हणलं मायाबद्दल काय नाराजी आहे का? आता या ठिकाणी पंचावन्न हजाराचं मताधिक्य मिळालं, हे तर सगळ्याला मान्य आहे. या रस्त्यावरती तुम्ही पण फिरत होता, कुठं गुलाल लावून कधी काय गर्दी गर्दी वगैरे दिसली दिसली का काय? जर पंचावन्न हजाराचं मताधिक्य घेऊन जर एखादा उमेदवार निवडून आला असेल, त्या रोडवरती उभा राहायला जागा पुरायला नाही पाहिजे, एवढा गुलाल आणि एवढा जल्लोष व्हायला पाहिजे. तसं झालंय का काय? हा नाराजीतनं झालेला परिणाम आहे. त्यामुळे या ठिकाणी पक्षांतर किंवा काय हे मुद्दे नाहीत. आणि या ठिकाणी मी आवर्जून सांगू इच्छितो की कुठल्याही राजकारणाच्या स्वार्थासाठी आज या ठिकाणी विषय निघाला म्हणून मी सांगू इच्छितो की मला कुठल्याही कुठल्या कामाच्या बाबतीमध्ये, कुठल्या लालचाच्या बाबतीमध्ये मला पाठीमागं सुद्धा ऑफर आले की पदाच्या बाबतीमध्ये इकडे या तिकडे या, मी कधी सुद्धा डगमगलो नाही.
किंवा काही वेळेस माझं जीवन संपवण्याचे विषय आले त्यावेळेस पण मी कुणाला भिलेलो नाही. त्यामुळं इकडे तिकडे जाण्याचे काही विषय नाही. मी माझ्या जनतेला बोलवून माझ्याबद्दल जर कधी वाटली वेळ की माझी जनता जर तालुक्यातली नाराज आहे किंवा जर त्यांना असं वाटलं की राजूभाऊ चुका लागलाय, राजूभाऊचं नेतृत्व नाही पाहिजे, मी माझ्या कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्याची, जनतेची सगळा सल्ला मसलत करेन. आणि जर मला अशी वेळ आली किंवा माझ्याबद्दल नाराज आहेत, मला नकोच माझं नेतृत्व, मी माझ्या पार्टीतने एखादं नेतृत्व नवीन तयार करेन आणि त्या ठिकाणी त्याला पाठिंबा देऊन त्याला निवडून आणन. परंतु मला इकडे तिकडे जाण्याचा काही प्रश्न उद्भवत नाही, त्याच्या बाबतीत कधी काळजी करू नका. त्यांनी जो आणखीन एक गैरसमज करून दिलेला होता की संविधानाच्या बाबतीमध्ये काही बदल होणार आहे, अत्यंत चुकीचा प्रचार केलेला होता. त्यामुळं माझ्या दलित समाजाच्या पण काय भावनेला हात घालण्याचा विरोधकांनी प्रयत्न केलेला होता. आम्ही उद्या या ठिकाणी शपथविधी सोहळा झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालण्याकरता या ठिकाणावरून चालत जाणार आहे आणि आम्ही संविधान सुद्धा त्या ठिकाणी बरोबर घेऊन त्याची सुद्धा पूजन त्या ठिकाणी करणार आहोत. त्यामुळं आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते कदापिही माननीय पंतप्रधानांच्या मनामध्ये किंवा कुणाच्या मनामध्ये दलित समाजाच्या कुठल्याही भावना दुखवण्याचा प्रश्न या ठिकाणी उद्भवत नाही. परंतु आपल्याला माहिती न असेल किंवा नसेल, ज्यावेळेस गुजरातमध्ये हा विषय निघालेला होता संविधानाच्या बाबतीमध्ये, त्यावेळेस सुद्धा माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी हत्तीवरती संविधान ठेवून हत्तीवरती संविधानाची मिरवणूक काढली. त्यामुळं हा जो एक भ्रम निर्माण केला हा अत्यंत चुकीचा झालेला आहे आणि या सगळ्या गोष्टी आमच्या लक्षामध्ये आलेल्या आहेत आणि या सगळ्यावरती दुरुस्ती पण होईल आणि उत्तर पण मिळेल.